नमस्कार मित्रांनो, मी बालाजी मस्के तुमचं स्वागत करतो माझ्या स्पेशल रिपोर्ट या यूट्यूब चॅनलवर. नुकताच विधानसभा निवडणुकीचा निकाल हा जाहीर झालेला आहे आणि या निकालामध्ये लातूर जिल्ह्यातील उदगीर मतदारसंघाचं जर बघायचं झालं तर उदगीर विधानसभा मतदारसंघामधून दुहेरी लढत पाहायला मिळाली. या दुहेरी लढतीमध्ये राष्ट्रवादी अजित पवार गटाचे म्हणजे महायुतीचे संजयजी बनसोडे आणि अ, शरद पवार गटाचे सुधाकर भालेराव अशी लढत पाहायला मिळाली आणि या लढतीमध्ये संजयजी बनसोडे यांचा विजय झालेला आहे आणि तो विजय हा साधासुद्धा नसून एक त्र्याण्णव हजार मताधिक्यांचा हा विजय आहे. आणि याच्या पाठीमागलचं नेमकं कारण काय की एक जातीपातीच्या राजकारणामध्ये जर आजकाल पाहायला गेलं तर संपूर्ण जातीपातीचं राजकारण चालू आहे आणि या जातीपातीच्या राजकारणामध्ये एक मागासवर्गीय असलेला आमदार हा त्र्याण्णव हजार मतांनी निवडून येतो. याच्या पाठीमागलं नेमकं कारणे काय असू शकतात हे आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून.